नमस्कार प्रेक्षकांनो, सावली होईल सुखाची या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे की गौरी जी आहे ती आधीप्रमाणे नटून थटून रेडी होते, म्हणजे साडी घालून शृंगार करून रेडी होते आणि ती आता बिट्टीच्या आणि रुद्राच्या रूमकडे जाते. आता तिकडे जाताना हे सर्वजण तिला बघतात आणि ती बिट्टीला उठवते. आता बिट्टी म्हणते, आई तू आलीस का? आणि गौरी तिच्याकडे बघून हसते. आता रुद्रला जाग येते आणि रुद्र म्हणतो, गौरीजी तुम्ही इथे? आता कदाचित रुद्र आणि गौरी पुन्हा एकदा एकत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे असं हा प्रोमो आपल्याला सांगत आहे. परंतु आता जे आहे ते ही मालिका संपणार आहे, त्यामुळे तुम्हाला सावली होईल सुखाची ही मालिका आवडते का? त्याचप्रमाणे आता मालिका बंद होणार आहे, त्यामुळे तुम्ही या मालिकेला मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि या मालिकेबद्दल असेच अपडेट्स आणि नवनवीन गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे चॅनलवर आपल्या सन मराठी वाहिनीवरील सर्व सिरियलचे अपडेट रेडी असतात, त्यामुळे ते देखील बघायला विसरू नका. तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवड आवडतील किंवा कुठल्या सिरियलचे अपडेट्स लवकरात लवकर पाहिजे आहे ते देखील कमेंट कर करायला विसरू नका.